जर तुमच्या आयुष्यात सध्या दुःखाचे डोंगर कोसळत असतील तर सावधान, कारण कन्या राशीच्या नशिबाचं कुलूप आता उघडणार आहे. आज जे मी सांगणार आहे ते जर खोट ठरलं तर मी आजपासून ज्योतिषशास्त्र सोडून देईन. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ कन्या राशीच्या त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्यांनी गेल्या काही वर्षात फक्त आणि फक्त संघर्ष पाहिला आहे. कधी कधी तुम्हाला असं वाटलं असेल ना की मी इतकी मेहनत करतोय, कोणाचं वाईट चिंतत नाही, तरीही माझ्याच वाट्याला इतकं दुःख का? हाताशी आलेला घास हिरावला जातोय, विश्वासातली माणसं पाठ फिरवत आहेत आणि आर्थिक विवंचनेमुळे रात्रीची झोप उडाली आहे. जर हे तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जा की तुम्ही शनीच्या एका मोठ्या परीक्षेच्या चक्रात अडकले होता. पण मित्रांनो, आता वेळ बदलली आहे. आकाशातील ग्रहांची स्थिती आता ओरडून सांगते की कन्या राशीचा वनवास आता संपला आहे. ही काही साधीसुधी भविष्यवाणी नाही, तर नवग्रहांच्या गोचर भ्रमणाचा हा एक असा दुर्मिळ योग आहे जो तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस घेऊन येणार आहे. मी आज तुमच्यासमोर काही अशी सत्य मांडणार आहे जी ऐकून तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. ज्यांनी तुमची साथ सोडली तेच लोक आता तुमच्या प्रगतीचं कौतुक करतील. ज्या कामात तुम्ही अपयशी ठरला होतात तिथेच तुम्हाला यशाची गोड फळं चाखायला मिळणार आहेत. म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हणालो, आता मिठाई वाटण्याची तयारी करा. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शनीच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा नेमका कधी संपणार आहे, तुमच्या नोकरीत, व्यवसायात आणि कौटुंबिक जीवनात नेमके कोणते मोठे बदल होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे साडेसाती जाता जाता तुम्हाला काय देऊन जाणार आहे. खोटं वाटत असेल ना, पण ज्योतिषशास्त्र हे केवळ भाकीत नसून ते एक शास्त्र आहे. आणि आज मी पुराव्यानिशी सिद्ध करेन की कन्या राशीच्या भाग्योदयाची वेळ आता जवळ आली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढच्या पाच वर्षांचा आराखडा स्पष्टपणे दिसेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया या एका अद्भुत प्रवासाला. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शनी देव नक्की लिहा.
आजचा हा व्हिडिओ अत्यंत खास आहे, विशेषतः माझ्या कन्या राशीच्या भावंडांसाठी. गेल्या अनेक काळापासून तुम्ही ज्या मानसिक त्रासातून, आर्थिक चणचणीतून आणि कौटुंबिक कलहातून जात आहात, त्याला आता पूर्णविराम मिळणार आहे. थंबनेलवर वाचलं ना तुम्ही? मिठाई वाटण्यासाठी तयार राहा, हे मी उगीच बोलत नाहीये. ग्रहांची स्थिती आणि शनी देवांची चाल आता अशा वळणावर आली आहे की तुमच्या आयुष्यातील कठीण काळ आता इतिहास जमा होणार आहे. जर मी आज मांडलेले हे ज्योतिषशास्त्रीय भाकीत खोटे ठरले तर मी आजपासूनच ज्योतिषशास्त्र सोडून देईन, इतका माझा या अभ्यासावर विश्वास आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा केवळ व्हिडिओ नाही तर तुमच्या सुखाच्या दिवसांची नांदी आहे. गेल्या काही वर्षात कन्या राशीच्या व्यक्तींनी जे भोगले आहे ते शब्दांत मांडणे कठीण आहे. शनीच्या साडेसातीने किंवा अडीचकीच्या प्रभावामुळे तुमचे बनलेले काम शेवटच्या क्षणी बिघडत होते. हातात पैसा येत होता पण तो टिकत नव्हता. नव्या कामात सारखे अडथळे येत होते. आरोग्याच्या तक्रारी आणि मानसिक अस्वस्थता यामुळे तुम्ही खचून गेला होतात. नातेवाईक आणि जवळच्या मित्रांकडून तुमचा विश्वासघात झाला असेल, पण आता घाबरू नका, कारण काळ बदलत आहे. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. शनिदेव आता आपली राशी बदलत आहेत आणि त्याचा सर्वाधिक शुभ परिणाम कन्या राशीवर होणार आहे. साडेसातीचा शेवटचा टप्पा किंवा त्यातून मिळणारी मुक्ती ही नेहमी काहीतरी मोठे देऊन जाते. आर्थिक लाभ, तुमची अडकलेली कामे आता मार्गी लागतील. जर तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तर ते आता परत मिळण्याचे योग आहेत. व्यापार आणि नोकरी, जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. जे व्यापारी आहेत त्यांच्या व्यवसायात आता वृद्धी होईल. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. कौटुंबिक सुख, घरामध्ये जे तणावाचे वातावरण होते ते आता निवळेल. पती पत्नीमधील वाद मिटतील आणि मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद मिळेल. आरोग्यात सुधारणा, दीर्घकालीन आजारांपासून आता तुम्हाला सुटका मिळेल आणि मनातील भीती निघून जाईल. हा सुवर्णकाळ अधिक फलदायी करण्यासाठी आणि शनी देवांची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला काही साधे पण प्रभावी उपाय करायचे आहेत. एक. शनिवारी दीपदान. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा.
तुमच्यासाठी संरक्षक कवच ठरेल. तीन. गरजूंना मदत. शक्य असल्यास शनिवारी काळ्या वस्तूंचे जसे की काळे तीळ, काळे कापड किंवा चप्पल यांचे गरजू व्यक्तीला दान करा. चार. मंत्र जप. श शनैश्चराय नमः या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करा. तर माझ्या कन्या राशीच्या माता भगिनींनो आणि बांधवांनो, आज मी जे काही मांडलं आहे तो केवळ ग्रहांचा खेळ नाही तर तुमच्या संयमाचं फळ आहे. साडेसातीचा काळ हा खरंतर लोखंडाला अग्नीत तापवून त्याचं सोनं करण्याचा काळ असतो. तुम्ही आता तावून सुलाखून निघाला आहात. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्र आपल्याला दिशा दाखवतं, पण त्या दिशेने पाऊल टाकण्याचं सामर्थ्य तुमच्या कर्मात असतं. शनी देव कर्माचे दाता आहेत, त्यामुळे तुमची नीती स्वच्छ ठेवा आणि कष्टाची साथ सोडू नका. आजपासूनच तुमच्या मनातले सर्व नकारात्मक विचार काढून टाका आणि एका नवीन उत्साहाने कामाला लागा, कारण आता नशीब तुमच्या सोबत आहे. आता फक्त तुम्हाला तुमच्या यशाची मिठाई वाटायची आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील भीती नक्कीच कमी झाली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या आयुष्यात साडेसातीमुळे नेमके काय काय चढउतार आले, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्स वाचून मला आणि इतर प्रेक्षकांनाही एक प्रकारची उभारी मिळते. एकमेकांचे अनुभव ऐकून आपल्याला हे समजतं की आपण या लढाईत एकटे नाही आहोत. जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर याला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ त्या प्रत्येक कन्या राशीच्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकेल ज्याला आज आधाराची गरज आहे. अशाच प्रकारे प्रत्येक राशीचे भविष्य आणि ज्योतिषशास्त्रातील गुपितं सोप्या भाषेत जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमचा येणारा काळ सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो, हीच शनी देवांच्या चरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद आणि जय शनी देव.